स्टार प्रवाहवरील lagnanantar hoilach prem या मालिकेत आता एक भन्नाट ट्विस्ट येणार आहे. काव्या, पार्थ, नंदिनी आणि जीवा यांच्या लग्नाला नुकताच एक महिना पूर्ण झालाय. यानंतर दीपकने नंदिनीवर केलेल्या हल्ल्यामुळे मालिकेला वेगळं वळण आलं. जीवाला नंदिनीविषयी जास्तच काळजी वाटू लागली आणि हे सगळं असं काव्याच्या डोळ्यासमोर घडत असताना ती आत्तापर्यंत शांत होती. पण आता काव्याने मोठं पाऊल उचललंय. काव्याने जीवाच्या वाढदिवसानिमित्त घरच्यांना चांगलंच सरप्राईज द्यायचं ठरवलंय. मालिकेत जीवाचा वाढदिवस साजरा करण्यासाठी सगळेजण पनवेलच्या फार्म हाऊसवर जातात. जीवाच्या लक्षात येतं की इथे मी काव्या आणि त्याचे फोटोज लावलेत आणि फार्म हाऊसवर अगोदरच मिथुन काका गेलेले असतात. त्यामुळे आता काय ट्विस्ट येणार आहे पाहूयात या व्हिडिओमधून.
आलं फार्म हाऊस.
मिथुन काकांनी आधीच येऊन जीवांची रूम सजवली.
पण तिथे तर माझे आणि काव्याचे फोटोज आहेत. माझे आणि काव्याचे फोटो सगळ्यांनी पाहिले तर?
आता खोलीत गेल्यावर सगळ्यांना खरं काय ते कळेल.
त्यामुळे आता काव्या काही शांत बसणार नाही. तिने जीवा आणि तिचं सत्य घरच्यांसमोर आणण्यासाठी काय नवीन प्लॅनिंग केलं असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मालिकेतील हा ट्विस्ट तुम्हाला आवडला का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.